गट क्रमांक पंचवीस सुटला हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान मौजे माळशिरस. समस्त ग्रामस्थ आणि स्वर्गीय शामराव अप्पा वाघमोडे मित्र परिवार यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या चाळीसाव्या पर्वातलं चाळीसावं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक पंचवीस पळतोय. सुंदर अशी लढत चालू. कोण होतंय सेमीला पात्र? लढत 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 झाली. मागे लक्ष द्या.
लढत झाली तीन गाड्यामध्ये. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
सव्वीस लावून घ्या. एक वरती वाघेश्वर प्रसन्न पैलवान अमोल भोसले मळद बारामती यांचा चेतक डॉन. दोन वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी कल्याणी कोळी भाटगरकरांचा नंद्या. तीन वरती आहे तुळजाभवानी रेणुका माता प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब पेहे पंढरपूर. चार वरती महालक्ष्मी प्रसन्न पैलवान सचिन पाटील कचरेवाडी. पाच वरती आहे जानुबाई प्रसन्न सरपंच नारायण विठ्ठल काजे चिखलसे मावळ. सहा वरती जय भवानी प्रसन्न शिवशंभर प्रसन्न सरपंच अण्णासेठ घाटगे पाचवड. सात वरती ओम साईराम प्रसन्न जय मल्हार प्रसन्न कुमारी ज्ञानेश्वरी प्रमोद सेठ आगोणे चाळीस.